आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
अ, काय मागणी आहे तुमच्या, कुठून आलाय तुम्ही?
सर, आम्ही जालना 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 जिल्हा, गाव कार्ला इथून आलेलो आहे आम्ही. सर, आज बी आमचा समाज, मेंढपाळ समाज रोडवर आहे. आर्थिकदृष्ट्या मागास आहे आमचा समाज. आम्हाला अत्यंत गरज आहे की आम्ही एस टीत एस टीत आम्ही ऑलरेडी आहे, फक्त आता आम्हाला याची सर अंमलबजावणी करणं ही काळाची गरज आहे.
म्हणजे एकूणच मुद्दा तुमचा आरक्षणासाठी लढा चालू आहे.
हा, आरक्षणासाठी आ अंमलबजावणीसाठी आमचा लढा आहे हा.
त्या आरक्षणात तुम्हाला काय काय फायदा होईल, काय वाटतं तुम्हाला?
शैक्षणिक फायदा होईन, आ राजकीय फायदा होईन. आज आमचे आमदार होतील, खासदार होतील. आमचा आता लोक काय आहे, एक आमचा साधा सरपंच आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, इथपर्यंतच आमचं का याच्या पुढं आमचं काही अस्तित्व आहे का नाही, याच्यासाठी आमचा सरकारने थोडा विचार करावा, अन्यथा सरकारला घरी पाठवण्यात येईन. ही आमची हे सरकारला इशारा राहील की बाबा तुम्हाला घरचा इशारा भेटून जाईल.
हां, मी सिद्धेश्वर येसगर, ग्रामपंचायत पोफळी, तालुका मोहोळ. आमचा धनगर समाज आरक्षणासाठी आमच्या गावा गावामार्फत त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आम्हाला धनगर समाज हा महाराष्ट्रात दोन नंबरला असून फक्त हे धनगड ह्या ड या अक्षरामुळं ड या अक्षरामुळं आमचं धनगर आरक्षण हे सत्तर वर्षापासून दाबून ठेवलेलं आहे. आणि धनगर समाज हा मेंढपाळ किंवा असं म्हणजे भटकंती करणारा समाज हा काय प्रस्थापित नाही. आणि कमीत कमी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या मानानं कमीत कमी पन्नास ते साठ आमदार ह्या विधानसभेमध्ये पाहिजे. आणि धनगर समाजाला माझी एक विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेला तुम्ही आपल्या समाजाचे किंवा आपल्या विचाराचे आमदार खासदार तुम्ही निवडून देणं हे गरजेचं आहे. आणि एस टीमधून आरक्षणासाठी मुलांना शैक्षणिक किंवा जे सुशिक्षित आहेत त्यांना नोकरीमध्ये राजकीय हा फायदा होणार आहे.
अ, बाकीचे जो समाज आहे त्यांच्या आरक्षणाला आपल्या ह्याच्यातनं काय धक्का
हां, आमचा फक्त एवढंच मागणी आहे धनगर समाजाची, महाराष्ट्र राज्य धनगर समाजाची, की इतरांच्या आरक्षणाला न धक्का लावता आम्हाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही आमची सरकारला नम्र विनंती आहे. नाहीतर येणाऱ्या विधानसभेला आमचा संपूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज कोणताही पक्ष असू द्या त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.